अरे बादशाह, आता मस्त पैकी आहे की ना आपलं ब्रेक सेटिंग ते झाले बघा. मिस्त्री भेटला, हे आपलं जुने मिस्त्री आहे आपल्या गाडी. तर मिस्त्री आपले मस्तपैकी बघा ब्रेक सेटिंग करायला लागल्यात. ते सेकंडरी टायर आहे का ना मिस्त्री दोन, ती जरा गरम होते बघा रात्री. तर जय श्रीराम मित्रांनो, कसं काय म्हणताय? लय दिवसात आज ब्लॉग मध्ये दिसलो आज मी, कारण की ब्लॉग एक दहा दिवस झाले, दहा नाही सोडा, दहा ते बारा दिवस झाले ब्लॉगच केला नाही, काय नाही. आज म्हटलं आता आपण गाडीवर आहे, आपल्या धनुवर आहे बघा, धनु आपली बघू शकता तुम्ही. धनुमध्ये जरा चेंजेस दिसतात मित्रांनो, तर काय काय चेंजेस दिसतात मला कमेंट करून नक्की सांगायला लागते. आणि एक मोठा चेंज दाखवतो इथं, ही मोठा चेंज इथं बसलाय, कारण की हे चेंज आपला गुजरातचं पार्सल इथं आणले, कारण की गुजरातचं पार्सल तिकडे जाऊन जाऊन वैताग आलता, म्हणला जरा इकडे येतो, मग म्हटलं चल बाबा इकडची लाईन करूया म्हटलं. तर आता आज आलो बाबा गाडीवर आणि आता इथं थांबले, इथं मित्राची गाडी पुढं क्राऊन पेनल गेलाय आणि तिथं मिस्त्री मिस्त्री पण यायला लागल्यात. आपल्या गाडीचे किरकोळमध्ये जरा ब्रेक सेटिंग करायचं आहे. ब्रेक सेटिंग करून आहे का नाही आपण पुढं लोह्याच्या बायपासला आसपास जाऊन आहे का नाही तिथं थांबायचं आहे आपल्याला, ढाब्यावर थांबायचं आहे. आणि अवतार पूर्ण खराब झालाय, कारण की गाडी जरा ब्रेकडाऊन ते झालते, त्यामुळं ते तुम्हाला माहित नाही, ते मल्हारच्या ब्लॉगमध्ये बघा. आता त्याचं ब्लॉग एडिट करायचं चालू आहे, त्याचं ब्लॉग सांगतो मित्रांनो तुम्हाला. म्हणजे कसं आहे, आपला मित्र आहे, भावासारखा आहे, त्यामुळं भावाचा आहे, बादशाह कोणाच रे. आणि <laughs> आणि आणि हे जाऊन ब्लॉग चांगला असतात. आणि याचं नवीन चॅनल काढले, नक्की जाऊन मित्रांनो बघायला लागते आपल्यासाठी. तुम्ही आपल्याला जसं यूट्यूबवर इंस्टाग्रामवर सपोर्ट करताय तसं आपल्या भावाला पण सपोर्ट केला पाहिजे. आणि आणि आता आम्ही दोघं संकटच असणार आहे, त्यामुळे आम्ही काय करतोय काय नाही हे तुम्हाला नक्कीच समजणार. आणि मल्हारच्या चॅनलचं नाव आहे मल्हार आहे का नाही, मल्हार नाव मल्लू, मल्लू भाई, मल्लू भाई नाही, मल्लू ब्लॉग्स आहे. आपलं कसं हर्ष ब्लॉग्स आहे का नाही, तसं याचं मल्लू ब्लॉग्स म्हणून आहे का नाही चॅनल आहे. चॅनलवर जावा, हिंदीमध्ये असतात, तुम्हाला मराठी हिंदी दोन्ही कळते, त्यामुळे हिंदीमध्ये असतात, हिंदीत बघा, मराठी बघू वाटलं माझं बघा, दोन्ही एकदा पण ब्लॉग येतात, त्याचा काही विषय नाही. आणि ते पण ब्लॉग चांगलं करते, फक्त त्याचं कसं आहे अँड्रॉइडवरती असतात, त्यामुळे त्याचा जरा जास्त मिनिटाचा ब्लॉग येते, आणि आपलं आयफोनवरती असतात, एवढं काही विषय नाही. कसं आहे दोन्ही पण आयफोन ठेवलं का नाही ते जरा प्रॉब्लेम येते, त्यापेक्षा आम्ही एक अँड्रॉइड आणि एक आयफोन ठेवला आहे, त्यामुळं काय काही विषय एवढा होत नाही. तर चला मित्रांनो, मल्हारचे ब्लॉग तुम्ही बघा. तरी मी ऐक नाही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे का नाही त्याच्या आयडीचं नाव टाकतो, आणि आपल्या यूट्यूब इंस्टाग्रामच्या बायोला पण लिंक आहे, ती पण लिंक जाऊन बघू शकताय. तर आता जरा गाडीचा पंखा पण बंद पडलाय, पंखा पण आपल्याला दुरुस्त करायचा आहे. आणि आज लय काय म्हणजे लय काय काय बोलण्यासारखं आहे, पण तुम्हाला आता बोलून बोलून कंटाळा येण्यापेक्षा तुम्हाला पुढचं सीन दाखवतो काय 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 होते. पहिला तर ढाब्यावर जाऊन आंघोळ करणारा पहिला लय वैताग आलाय, कपडे पूर्ण घाण झाल्यात आणि त्यात पंखा नसल्यामुळे उकडायला लागले. पहिला ढाब्यावर जातो आणि मग तुम्हाला तिथं पुढचा सीन काय काय होते तुम्हाला सगळं सांगतो. अजून मला पुढचा इथं ढाबा माहित नाही कुठला आहे, फक्त बघायचा ढाबा कुठला मिळते त्या ढाब्यावर थांबायचं आणि काय काय होते बघायचं. अजून पाणी घ्यायचं जारमध्ये, पाणी नाही काय नाही. हा ते सांगितलं ब्रेक फिटिंग. तर चला काय काय विषय होते बघूया.
तर मिस्त्री आपले मस्तपैकी बघा ब्रेक सेटिंग करायला लागल्यात. ते सेकंडरी टायर आहे का ना मिस्त्री दोन, ती जरा गरम होईल ते बघा रात्री,
ठीक.
म्हणजे पुढची लय गरम व्हायला नको, तुमच्या हिशोबाने करा.
Okay okay sir.
हा ही जरा पहिल्यांदा नवीन हातात आली हो गाडी आपली, धन्नो असते तर काही विषय नाही.
गरम होईल का?
हा ही सेकंडरीच गरम होईल टायर, सेटिंग जास्त आहे इथं. शेटजी नीट बस की. अरे बादशाह, आता मस्त पैकी आहे की ना आपलं हे ब्रेक सेटिंग ते झाले बघा मिस्त्री भेटला. हे आपलं जुने मिस्त्री आहे आपल्या गाडीचं, सेटच्या गाडीचं रोजच्या रोज आहे का नाही ब्रेक सेटिंग ते करतात बघा. आणि आता ब्रेक सेटिंग ते झाले. आता मस्तपैकी पुढे तुम्हाला म्हणलं तसं लोह्याच्या बायपासला, लोह्याचा बायपास काय एवढं नाही सोडा, कुठे कुठला पण ढाबा दिसला तर थांबायचं आपल्याला, कारण की दुपारचं आपण रनिंग करत नाही काय नाही. टायऱ्या मस्त सगळ्या चांगल्या आहेत, पण गाडीला उगाच दुपारचा त्रास होते. इथं आम्हाला नुसतं दुपारचं बसून इथं त्रास व्हायला बिन कामाचं असं घाम यायला लागलाय तर नको वाटायला, मग गाडीला किती त्रास होईल. त्यामुळं निवांत संध्याकाळी पाचच्या पुढे जरी निघलं तर आपण उद्या सकाळपर्यंत सांगलीत निवांत पोचते, निवांत. आणि कोल्हापूरला पण जायचं नाही, सांगलीत जायचं, त्यामुळे काय एवढा अडचण नाही. तानुपाटा दिसला राईट सपला विषय. तर चला पुढे कुठला ढाबा दिसतोय बघूया आपल्याला, आणि मस्तपैकी थांबूया गाडीवर जरा पाणी तरी मारूया, आता जरा स्वच्छ करायला ते पण करूया. झोप तर आपली झाल्या, म्हणजे झोप तसं म्हणलं तर नाही झाली झोप आपली, रातभर गाडी चालून वाटतं दोन तास झोपले, त्यामुळे झोप तर नाही झाली. बघू मल्हार चालवा लागला तर परत मी झोपतो, मी चालवल्यावर मल्हार झोपतोय. आणि मल्हारला पण कसं आहे जरा झोप घेता येणार नाही, कारण की ते आता गाडी त्याला पूर्ण अंदाज देऊन घ्यायचा आहे. अंदाज काय तो मस्त गुजरात घेऊन झालाय तो, त्यामुळे अंदाजा काही विषय नाही. फक्त एवढंच की जरा इंजन केबिन जरा इकडेचे एक काच वेगळी, तिकडचे एक काच वेगळी, जरा भरीव भरीव आहे. तर कॅप्टन केबिन चाललाय त्या साईडला, त्यामुळे जरा अंदाज घ्यायला एक दहा किलोमीटर पर्यंत जरा त्रास होईल, परत काय होणार नाही काय नाही. बघूया पहिला धाब्यावर थांबूया, चला भेटूया.
तर मित्रांनो, आता पुढे येऊन थांबले बघा. आम- आपण काय धाब्याच्या आत गाडी घातली नाही, काय नाही. आता आपण रस्त्याच्या साईडला गाडी लावल्या. तर आता गाडीतलं सगळं चादर तेन काढलेलं सगळं स्वच्छ करून घेतले, म्हणजे धुळा जरा बसलेला. आता पहिल्या ड्रायव्हरने कसं ठेवलेलं काय माहित नाही, कसं म्हणजे बादच ठेवलं सोडा. सगळा धुळा गाडीत होता, धुळा तेन सगळा काढून घेतला. कसं आहे म्हणलं आंघोळीच्या अगोदर सगळं धुळा तेन स्वच्छ करूया. आता सगळं स्वच्छ केले. आता मस्तपैकी आता वाजल्यात अं, तीन तीन काय तर वाजल्यात आता. आणि आता अजून आ- हे ऊन जायला कमीत कमी साडेचार पावणे पाच वाजतात. मग आपण बरोबर अजून एक दीड तासा नाही का नाही, तिथं पलीकडे हौद आहे, तुम्हाला हौद दाखवतो. नंतर त्या हौद्यात मस्तपैकी आंघोळ करायची. आंघोळ ते झाले, पहिला आंघोळीच्या आधी आता मस्तपैकी जरा थंड पिना प्या- प्यायला जाणार आहे. आता पाणी तर भरपूर पिले. तर जारमधलं ही ही जार जार मोकळा झाला ह्यो. आता जार पण पुढे भरायचा आपल्याला. कसं आहे, अजून गार पाणी इथं महाग काय नाही, गार पाणी पुढे घ्यायचं आहे. आता मस्तपैकी जरा गार पिऊया. आता जरा घसा जरा कोरडा पडलाय, जरा मस्तपैकी स्वच्छ करूया आणि जरा गार तेन पिऊन झालं जाऊया. आता जरा चला, अजून हे अंग लय घाण झाले, हे आंघोळी केलं नसल्यामुळे सगळं किचकिच झाले, किचकिच. चला तर अं, सहज म्हणलं आता जरा गार काहीतरी पिऊया. तर अं, ही गाडी ओळखली असणार तुम्हाला, आपली विरूबाई ह्याची गाडी. विरूबाई आले तर आता मस्तपैकी विरूबाई आणि त्यांचे पार्टनर आहेत, त्यांच्याबरोबर मस्तपैकी आता जरा गार खाय तर थंड पिऊया. त्याने आल्यावर आपल्याला थंड पाणी दिलं, जरा बरं वाटलं. नरड पाक वाळलेलं, आईचं पण सांगतो लय नरड वाळलेलं, जरा चांगलं वाटलं पाणी दिलं दिलं.
दोन भरले तरी.
तर आता काय तर गार पिऊया, तुमची पण टायरी थंड होत्यात. आणि विरूबाई आल्यामुळे आपलं जरा आंघोळी नियोजन बदलले. माळेगावमध्ये आंघोळी करायची, इथं करायची म्हटलं. आपल्याला काय माहित नाही, त्याने म्हणतात हाऊस ते चांगला आहे, चांगला आहे ना, हा, चांगला आहे.
हा, नंबर एक.
चला. आह, गाडी पण गाडी पण होय म्हणले. तुम्ही गार पिलाय का नाही कधी उन्हाळ्यात, सांगा मला कमेंट करून.
तुझ्याकडे
ते बाबांना आम्ही रोज पाणी पिते का.
तुझ्या तुझ्याकडे पैसे नाही आमच्या, आम्ही आम्ही किती पाहिजे म्हणून.
तर मित्रांनो, ही स्प्राईट आता प्यायला लागले.
यात
आम्हाला स्प्राईट प्यायची सवय आहे. ही बघितलं स्टिंग पिते बघा, मरते एक ना एक दिवस. याला सांगतोय रोज स्टिंग पित जाऊ नको, एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत.
मग कुठलं गाणं लावायचं? एक दिन.
विरूबाई स्टिंग बाद असते का नाही मला सांग?
हा, बाद असते. व्हिडिओ बघूनच मी काल बंद केलो.
स्टिंग बाद असते. हा, काल तुझी पण काल बंद केला बघ.
काल आठ दिवस झाले बंद करून.
स्टिंग पेज नसते. एक वेळ थम्सअप प्या, स्प्राईट प्या, असलं काय तर प्या.
हम्म.
ते पण लय नाही, थोडं थोडं.
करावा क्या उमर क्या जमा.
अरे हे पेंडिंग काय म्हणते?
अरे मग मी फोर जी फोर जी दाखवत होतं रे, म्हणून बंद केलं. बंद म्हणजे नेट बंद केलं.
तर अं, आपली युट्यूब फॅमिली बघा, ही आपली विरूबाईची गाडी यांनी आपली गाडी मस्तपैकी तो हौद्यासमोर लावल्यात बघा. हे हौदा आहे, इथं मस्तपैकी स्वच्छ पाणी आहे. जरा आपल्याला तर गार करूयाच म्हटलं. अजून गार होईल बघा, अजून कपडे देऊन बदलायचे आहेत, कपडे देऊन धुवायचे आहेत, सगळं होईल आहे. मल्लू बघू शकताय, ह्या आलाय बनेलवर, विरूबाई पण आहेत बनेलवर. आणि वस्ताद आमचं गाडी धुवा लागले ती. हा चड्डी चड्डी तुझ तू दाखव. <laughs> आता गाड्याला जरा पाणी वाटलं, जरा उन्हात गाड्या गरम जरा झालत्या, आता जरा गार झाल्यावर बरं वाटले. आता चला आपण मस्तपैकी आंघोळी करूया. सगळं आता आंघोळी केल्यावर दाखवतो. आता कसं आहे जरा गडबड आहे त्यामुळे दाखवता येत नाही काय नाही. चला कपडे घ्यायचे अजून. ए मल्लू ब्लॉग.
माझी पण आता आंघोळ झाल्या, मस्त गाडीतून बसलोय. तेल बिल लावायचं, पावडर बिवडर लावायचं, टिळा बिळा लावायचा, मग डायरेक्ट भेटू कुठं पुढं. चला.
तर मित्रांनो बघू शकता आता <laughs> कपडे काढायला काय जागा नव्हती म्हणून जरा ऊन पण पडलेलं, कपडे ते वाळत पुढे घातल्यात. आणि आता आपलं काम झाले सगळं ओकेमध्ये, गाडी ते सगळ्या धुतल्या आणि आपण प आपलं पण आवरून झाले सगळं ओकेमध्ये. आणि आता कपडे बिपडे पण चेंज केल्यात, जरा आवरले का नाही, मूड फ्रेश झालाय, एकदम मस्त वाटायला लागले. आणि जरा पाणी नव्हतं प्यायला, आता पुढे घ्यायचं आपल्याला जार भरून, पाणी पण नव्हतं मग बिसलरी वाटली एक आणली, जरा गार पाणी पिलो, गार पिल्यावर जरा मस्त वाटलं. आणि आता संध्याकाळचं वाजल्यात साडेपाच ते सहा, साडेपाच वाजत आल्यात, साडेपाच वाजत आता ऊन पण कमी झाले. सूरज दादा पण बघायला लागलाय, मावळा लागलाय सूरज दादा. आणि आता मस्तपैकी रस्ता पण आता गार झालाय, आता गार रस्ता झालाय, आता निघायला चालू करायचं. तर आमचं मल्लू ब्लॉग्स काय करायला बघूया. मल्लू ब्लॉग्स काय करायचं,
हा माझं पायतान त्याने कपडे दिले, आत वाळ वाळत घालतोय आणि जाऊया चल.
जाऊया ना. हे आमच्या मल्हार शेटचं पायतान आहे बघा.
तुझ्या
क्या क्या दिखाना पड रहा है भाई.
ते कपडे दे सगळे वाळत घालतो आता आणि जाऊया, चला निघूया.
तर मित्रांनो रनिंग चालू आहे बघा आता. आता अहमदपूर सोडून आहे का नाही पुढे आलोय बघा. आता रनिंग सध्या चालू आहे आणि थोडंफार रस्ता आता आपल्याला आहे अजून, म्हणून गाडी आपली अजून पन्नास साठ न पन्नास साठ न आहे. आणि जरा अंधार झाला की लईत लई एक पासष्ट, कसं आहे मोका रोड आहे त्यामुळे काय एवढा अडचण नाही. मल्लू शेठ आमचं लागले ते मोबाईलवर बोलायला तुषारदा संघ, आणि त्यामुळे अजून आपण जार भरून घेतला नाही. जार कुठं अजून पुढं आहे काय कळेना झाले जारचं पाणी आता कुठं आहे काय माहित, बघूया काय विषय होते. आता पुढे जाऊन आपल्याला डिझेल पण बहुतेक घालायला लागेल, कारण की डिझेल आता अर्ध्यातनं खाली आले. बघूया चला काय काय विषय होते. तर मित्रांनो इथं अहमदपूरच्या पुढं आलं का नाही, इथं जरा थांबलेलो. बालाजी मंदिर आहे, मस्तपैकी पायातून पडलो एक नंबरमध्ये. आता पायातून पडलो, आत गेलो. आत कसं आहे जरा ते भजन तेन चालू आहे, आवाज तेन येत नाही म्हणून आत काय व्हिडिओ केला नाही. तर आता बाहेरच्या बाहेर आता व्हिडिओ तेन केला आणि सगळं एक नंबरमध्ये झालं. जरा आंघोळी पण केली म्हटलं, मूड फ्रेश झाला पायातून पडल्यावर. आणि आपलं बजरंगबली जरा रस्त्यात भेटले त्यामुळे जरा बरं वाटलं, एक नंबर. तरी मला हे मंदिर माहीत नव्हतं, मला वीरुबाईंनी सांगितलं, त्यामुळे जरा मजा आली. चला निघूया आता.
बिल काढायचं का बिल?
हा नाही, हे आहे की कार्ड मारलेलं आहे की. तर मित्रांनो आता बघितलं डिझेल त्यांनी टाकले बघा, आठ हजारचं डिझेल टाकलं, म्हणजे ऐंशी ब्याऐंशी लिटर डिझेल आले. ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे. आणि आता कसं आहे, आपण सांगलीतनं परत अनलोडिंग करून लोडिंग झाली ना आणि परत येताना टाकी फुल करायची असत्या, त्यामुळे जाताना आपण कमी जर टाकतो डिझेल पहिल्यापासून. आता बघू शकताय टाकी आपली अर्धे अर्धे आहे सध्याला, एंडच्या वर होती टाकी डिझेल घालायच्या आधी. आता डिझेल घातल्यावर अर्धी झाल्या टाकी. टाटाच्या गाड्यांची कसं जरा लहान येते ना, लेलंड सारखी येत नाही मोठी, त्यामुळं लहान टाकी असल्यामुळं त्याचं लगेच हे होते, फुल होत्या टाकी, असा विषय आहे. तर आता निघाले बघा, आता पुढे जम्मू ढाब्यावर थांबायचं जेवायला. जेवण पण काय भुका नाही तरी पण जेव्हा म्हटलं रोज रात्रीची प्रथा मोडायला नको. मग आता चाललोय मस्तपैकी, इथने एक वीस किलोमीटर आहे, वीस किलोमीटर गेलं की मस्तपैकी जेवायचं, जेवून एक अर्धा तास थांबायचं आणि थांबलं थांबून पण झालं निघायचं आपल्या आपल्या दिशेनं. चला भेटूया आता डायरेक्ट धाब्यावर. तर मित्रांनो थांबले बघा जम्मू ढाब्यावर जेवायला. तर रात्रीचं कसं आता लई तर म्हणलं जेवायला नको, हे आमचं मल्ला खायला लागले बघा बकाबक बकाबक नाही सोडा, दोन दोन रोट्या खाणार आहे मस्तपैकी आणि राईस जरा खाणार आणि निघणार. रा सारखं म्हटलं शेवभाजी शेवभाजी खायला नको, चना डाळ ही ती, जरा अक्का मसूर घेऊया म्हटलं तर अक्का मसूर घेतल्या. जेवण तर चांगलं मिळाले बघा. आणि ह्या साईडला जेवण जरा चांगलं मिळ मिळते जम्मू ढाब्यावर, त्यामुळं तुम्ही जरी आला तर इथं जेवत जावा. शक्यतो नांदेडवाले सगळे जम्मू ढाब्यावर जेवतात म्हणून म्हणलं.
चालत का जायला लागणार एक एक दोन किलोमीटर पाणी घेऊया. एक किलोमीटर मी चालत जातो, पाणी कुठे सांगली.